महत्त्वाची बातमी, मविआच्या महाराष्ट्र बंदच्या हाकेविरोधात मुंबई हायकोर्टात याचिकेवर सुनावणी झाली. बंद पुकारण्यास कोर्टानं मनाई केलेली आहे. महाराष्ट्र बंद पुकारण्यास हायकोर्टानं मनाई केलेली आहे. बंद पुकारल्यास कारवाई करा असे आदेशही कोर्टानं दिलेले आहेत. याच संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. उद्या महाराष्ट्र बंद पुकारला होता मविआनं, मात्र आता हायकोर्टानंच मनाई केलेली आहे. अक्षय, काय नेमकं हायकोर्टानं सांगितलंय?
हेमाली, आपण जर या संपूर्ण प्रकरणात बघितलं तर गुणरत्न सदावर्ते यांनी या बंद विरोधात याचिका दाखल केली होती. हा बंद बेकायदेशीर आहे अशा पद्धतीचा युक्तिवाद गुणरत्न सदावर्ते यांनी मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या समोर केला. यावेळी युक्तिवाद करताना त्यांनी हा दाखला देखील दिला की अशाच प्रकारचा महाराष्ट्र बंद बाळासाहेब ठाकरे यांनी एकेकाळी पुकारला होता, त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात आली होती आणि हा बंद मोडून काढला होता कायदेशीररित्या न्यायालयाने. आणि याच सगळ्या निकालांचा दाखला घेत न्यायालयाने आता जो आदेश जारी करण्या केलेला आहे, या आदेशानुसार कुठल्याही राजकीय पक्षाला महाराष्ट्र बंद करण्याचा अधिकार नसल्याचं त्या त्यांच्या आदेशात म्हटलेलं आहे. आणि नेमकं आता या आदेशानंतर शिवसेना त्यासोबतच महाविकास आघाडीची नेमकी या बंदला धरून काय भूमिका आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता उद्या जो बंद पुकारण्यात आला होता हा बंद होऊ शकणार नाही, महाराष्ट्र बंद राहू शकणार नाही आणि जर तसं केलं तर कारवाई करा अशा पद्धतीच्या सूचना देखील न्यायालयाने दिलेल्या आहे. त्यामुळे आता बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की जरी न्यायालयाने हा बंद बेकायदेशीर ठरवला असला तरी पक्ष राजकीय पक्षाकडनं हा बंद केला जातो का आणि महाराष्ट्र सरकार या बंद पुकारणाऱ्या विरोधात काय कारवाई करतात.
की हा बंद हा राजकीय बंद नाही असं मविआकडून वारंवार सांगितलं जात आहे. विरोध तर सत्ताधाऱ्यांकडून हा बंद राजकीय हेतून प्रेरित असल्याचं म्हटलं जात होतं. आजच्या या सुनावणी दरम्यान मविआनं काही बाजू मांडलेली आहे?
नाही, एकूणच मविआच्या माध्यमातून हा राजकीय बंद नाही आणि राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या विरोधात जनक्षोभ आहे आणि यासाठी हा बंद पुकारण्यात आल्याची बाजू हे बचाव पक्षाच्या वकिलांकडून मांडण्यात आली होती. मात्र आपण जर बघितलं तर या बंद संदर्भात उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली होती, त्याचा दाखला देखील न्यायालयामध्ये देण्यात आला आणि वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या राजकीय पुढाऱ्यांची वक्तव्य होती ते देखील न्यायालयासमोर ठेवण्यात आली. या बंद बंदला धरून महाविकास आघाडीच्या ज्या राजकीय नेत्यांची वक्तव्य होती ती न्यायालयासमोर ठेवण्यात आली आणि न्यायालयाने याची गंभीर दखल घेतलेली आहे.
हम्म
आणि हा बंद जरी महाविकास आघाडी राजकीय बंद नाही असं सांगत असले तरी हा बंद राजकीयच आहे असं न्यायालयाचं मत झालं आणि त्यानुसारच न्यायालयाने उद्याच्या बंदला परवानगी नाकारलेली आहे, त्याला स्थगिती दिली.
हम्म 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 न्यायालयानं हा बंद बेकायदेशीर ठरवताना किंवा या बंदला मनाई करताना नेमकं काय म्हटलेलं आहे?
एकूणच न्यायालयाच्या माध्यमातून न्यायालयासमोर काही महत्त्वाच्या गोष्टी ठेवण्यात आल्या. एकतर कायदेशीररित्या बंद अशा कुठल्याही राजकीय पक्षाला पुकारता येत नाही. दुसरं, असा बंद पुकारल्यानंतर एकूणच ज्या पद्धतीची घटना बदलापूर येथे रेल्वे रोको दरम्यान झाली, जनक्षोभ आक्रमक झाला होता आणि यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू शकतो अशा पद्धतीची माहिती गुणरत्न सदावर्ते यांनी न्यायालयासमोर ठेवली. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं, सर्वसामान्य जनजीवनावरती याचा परिणाम होईल सर्व आणि राजकीय बंदापायी कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीला वेठीस धरणं हे चुकीचं ठरेल अशा पद्धतीचा युक्तिवाद झाला. आणि न्यायालयाचं देखील हेच म्हणणं होतं की कुठलंही आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, मात्र या आंदोलनादरम्यान सर्वसामान्य कुठल्याही व्यक्तीच्या जीवनमानावर त्याचा परिणाम पडू नये याची खबरदारी देखील आंदोलकाचीच आहे. याचा अर्थ स्पष्ट होता की जर बंद पुकारणार, बंद हा आंदोलनाअंतर्गत येत असेल तर अशा पद्धतीचा बंद पुकारता येणार नाही, कारण जर बंद असेल तर वाहतूक सेवेवर त्याचा परिणाम पडू शकतो, ज्या इतर महाराष्ट्रातील जनतेच्या इतर दैनंदिन जे कामकाज आहे त्यावर त्याचा परिणाम पडू शकतो आणि अनेक ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील उद्भवू शकतो असं न्यायालयाचं मत होतं.
हम्म
आणि यालाच धरून न्यायालयाने आजच्या उद्याच्या बंदला जो आहे तो नकार दिलेला आहे.
ही याचिका गुणरत्न सदावर्तेंनी दाखल केली होती बंद विरोधात. हा बंद बेकायदेशीर असल्याचा दावा त्यांनी या याचिकेतून केला होता. या सुनावणी दरम्यान सरकारकडून कोणी उपस्थित होतं का? सरकारकडून काही बाजू मांडण्यात आली? महाराष्ट्र बंद पुकारण्यास हायकोर्टानं मनाई केलेली आहे. आज या बंद विरोधात, उद्याच्या बंद विरोधात गुणरत्न सदावर्तेंनी याचिका दाखल केली होती आणि या सुनावणी दरम्यान उद्या बंद पुकारल्यास कारवाई केली करणार असा इशारा देखील कोर्टानं दिलेला आहे. कोणत्याही पक्षाला बंद पुकारण्यास कोर्टानं मनाई केलेली आहे. थोडक्यात उद्या मविआनं पुकारलेला बंद हा बेकायदेशीर असल्याचं कोर्टानं म्हटलेलं आहे. बंद केल्यास कायदेशीर कारवाई होणार असल्याचं सांगितलेलं आहे. हा बंद करता येणार नाहीये मविआला, त्यामुळे आता मविआ नेमकी काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण हा बंद पुकारल्यापासून हा बंद राजकीय हेतून प्रेरित नाही तर विकृती विरुद्ध संस्कृती असं चित्र मविआकडून देण्यात येत होतं. मात्र या बंदवर सत्ताधाऱ्यांकडून सुद्धा टीका होत होती. तर गुणरत्न सदावर्ते यांनी या बंद विरोधात याचिका दाखल केली होती मुंबई हायकोर्टात आणि अखेर मुंबई हायकोर्टानं या याचिकेवरील सुनावणी दरम्यान कोणत्याही पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही असं स्पष्ट केलेलं आहे. बंद केल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशाराही कोर्टानं दिलेला आहे. तर उद्याचा बंद हा बेकायदेशीर असल्याचंही मुंबई हायकोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. उद्या दोन वाजेपर्यंत कडकडीत बंद पाळण्याचं आवाहन मविआकडून करण्यात आलं होतं. मविआनं बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ हा बंद पुकारला होता. मात्र याच बंद विरोधात याचिका दाखल करण्यात आली होती मुंबई हायकोर्टात आणि अखेर मुंबई हायकोर्टानं आज या याचिकेवरच्या सुनावणी दरम्यान या बंदलाच बेकायदेशीर ठरवत हा बंद पुकारण्यास परवानगी नाकारलेली आहे. केवळ मविआच नाही तर इतर कोणत्याही पक्षाला उद्या बंद पुकारता येणार नाही असं कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. जर बंद पुकारला गेला तर कायदेशीर कारवाई केली जाईल असं कोर्टानं म्हटलेलं आहे, असे आदेश कोर्टानं दिलेले आहेत. त्यामुळे आता उद्या हायकोर्टाच्या या आदेशावर मविआकडून काय भूमिका घेतली जाते, मविआ पुढे आणखीन वरच्या कोर्टात जाणार का या निकालाविरोधात, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.